हो अर्पिता ताई रिल्सस्टार नमस्कार म्हणलं.
नमस्कार नमस्कार.
ही धरा आमचा माईक, या माईकमध्ये बोला, म्हणजे कसं माहिती आहे का, आम्हाला क्लिअर कट ऐकायला येतंय, बरोबर का?
बर बर, बोलते की मग.
तर काय चाललंय तुमचं रील स्टार, काय नाही?
काय नाही बघा.
तुमच्या रील्स लय आता वर वर व्हायरल व्हायला लागल्या त्या.
हा, लय व्हायरल व्हायला लागले ते. आम्ही कामच लय करता, खोटं सांगत नाही तुम्हाला. आम्ही इतकं कामाचं आमची मका 2 महिने झाले काढून पडले.
हो.
उंदराने एवढे एवढे बाहेर पडले सगळे, कणसं निम्याने ठिक्यातली काढून खाऊन टाकली.
हा.
तरी आम्ही तिकडे बघायला सुद्धा गेलेलो नाही अजून. एवढं आम्ही काम करतो बघा.
एवढंच काम करता का?
हा, एवढंच काम करतो बस.
बस झालं. काय लागा असं असतंय मग.
हा, मग तेच सांगते तुम्हाला, आम्ही लय कामाचा आहोत.
काय तुम्ही नुसतं ह्याच्यावरच व्हायरल व्हायला लागला होता, इन्स्टावर आणि यूट्यूबवर. हा.
हा, मग आम्ही व्हायला तुम्हाला काय एवढा प्रॉब्लेम आहे?
तसं नाही हो.
मग कसं आहे?
आम्हाला पण जरा ओळखत जावं म्हणलं.
तुम्हाला काय ओळखायचंय? तुम्ही काय आमदार बिमदार लागून गेला काय ओळखायला?
तसं नाही हो.
मग कसं आहे?
मला काय म्हणायचं, तुम्ही रील स्टार आहे म्हणलं, तुमची जरा इथं तिथं चर्चा उठायला लागली आता, असली आहे ती, तसली आहे ती, लय व्हायरल व्हायला लागली ती, बरोबर का?
हम्म.
म्हणून तुमच्या कानावर सांगावं म्हणलं, जरा कानाला जाऊन तुमच्या.
बरं झालं सांगितलं ती.
आ.
आम्ही लय व्हायरल होणार आहोत बघा.
लय व्हायरल होणार.
आम्ही लय व्हायरल होणार आहोत, मोठं होणार आहोत लय.
तुमचं काय तर स्वप्न असेल की मग.
आणि मोठं होऊन आम्ही काय करणार आहे माहितीये का?
हा.
मोठं म्हणजे काय व्हायचं माहितीये का? मोठ्या झाडावर जाऊन, झाडाच्या शेंड्यावर जाऊन बसायचं.
हा.
हा, याला म्हणायचं मोठं.
मग तुम्ही सगळ्यात मोठं झाला की, बरोबर का?
हम्म.
त्या झाडावर मोठं झालं मग आता.
हम्म.
बर बर बर, असं नाही हो, कोणच नाही झाड एवढं मोठं.
झाड एवढं मोठं आहे का कोण? तेवढं मोठं व्हायचं आम्हाला. हा,
आ?
मग तसले मोठं व्हायचंय.
तुमचं फॅन पण असते ना की मग.
आमचा फॅन बंद पडला हो, नीट करून आणावं लागेल.
लागा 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 लागा.
हाय आमच्यात फॅन.
तुमची शाळा तुमची शाळा किती झाली अर्पिता ताई मग?
आमची होय BSc agri झाली.
हा. BSc agri म्हणजे ती
हा, 17वी झाली, 17वी.
रानातली सतरावी झाली काय?
नाही.
मग ॲग्री म्हणजे शेतीच असते की.
नाही नाही, तसली नाही.
मग?
माझी लय शाळा झाली. तुम्हाला सांगितलं तर कळायच पण नाही, कुठलं कच मग सुद्धा कळायचं नाही. लय शाळा झाली माझी.
बर बर, नाही कळू द्या. मला काय म्हणायचंय,
काय रिकामे दिले, माझा हात ताटून गेला, कडाकड हाड वागले. कशाला दिले? बोला तुम्हीच त्यात.
अहो ते आमचा गावठी माईक आहे असं धरा.
काय बोला त्या माईक मध्ये? हात ताटून गेला माझा दुखाला हात.
अहो अर्पिता ताई
तर आधी काम करून बोलून गेला मी, तुम्ही अजून ते
बर बर, चालतंय, असंच बोला, फक्त मोठ्याने बोला बरं का, म्हणजे पब्लिक.
बोलता आम्हाला सगळ्याला ऐकूया असं बोलता आम्ही. हा, बोलता.
मला काय म्हणायचंय, आवाज सगळ्यांना ऐकायला जावा फक्त, बरोबर का?
हम्म. नाही जायला काय झालं? जाताय सगळ्याला ऐकू.
तसं बर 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 बर, चालतंय. पण सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कामं करताव, मला सांगा, सकाळी उठल्यावर तुम्ही आधी सुरुवातीला हे करताव, दात घासताव, दात घासल्यावर पुन्हा मग आंघोळ करताव, पुन्हा मेकअप करताव, एवढ्या सगळ्या कामाचा दिवसभर कामं करून तुम्हाला कंटाळा येत नाही का?
काय करता आला तरी कुणाला सांगायचं?
कुणाला सांगायचं म्हणजे?
सांगायचं कुणाला तरी, आपल्यात आपलं.
आपलं कोण नाही बघा, फक्त मनाला असते ती ही आपलं ते आपलं, कोण कोणाचं नसतं.
ह. तसं नाही हो अर्पिता ताई, मला काय म्हणायचंय, काम केल्यावर कंटाळा येतो बरोबर का?
हा. हम्म. हम्म.
मग त्याच्यासाठी काय करता तुम्ही नेमकं कंटाळा आल्यावर?
आमच्यात मध्ये तुम्ही कामच करत नाही, काम केले तर त्यामुळं गपचूप रडत पडत काम करायचे.
असं आहे होय.
हम्म.
हा, पण ज्यादा काम करत असाल कधीतरी तुम्ही?
नाही काम करत आम्ही, काय ग बसा.
काय तर केलं असेल की एका दिवशी तर ज्यादा.
आम्ही काम करत नाही हो, आम्ही बसील माणसं आहे, काम करणारी माणसं नाही आम्ही.
आपण कधी तर केलं असेल की.
करत नाही म्हणते तर.
बरं, मग तुमच्या कामाचं कौतुक कोण करत नाही म्हणा?
नाही करत आमच्या कामाचं कौतुक, कारण आम्ही कामच करत नाही, कौतुक कुठनं करणार?
बरं, तुमचं तर करत असते नाही, काम करत नाही ती म्हणून लय कौतुक करते ती का मग?
नाव ठेवते ते आम्हाला.
अरे बरं बरं, जाऊ द्या. तुम्ही एक काम करा, मी सांगतोय तेवढं बरं का. सकाळी जे कामाला लागायचं का नाही, ते संध्याकाळपर्यंत कामच करायचो.
मग तुम्ही करा की, हे तर काय आमच्या संग गप्पा मारत बसला, जावा काम बिम करा जाऊन काय.
अहो ती कसं आहे माहिती आहे का, मी काम करायला केलं असतं व, पण काय सांगू का, मला लय ऊन लागतं, त्यासाठी मला काम करू वाटत नाही.
हा, मग आमचं पण तसंच आहे हो.
काय होतंय तुम्हाला?
आम्हाला डोकं दुखतंय काम भेटले
काम बघितल्यावर डोकं दुखतंय.
म्हणून आम्ही कामाकडे जातच नाही, नगच आम्हाला कामच नका.
अरे रे, असं काय करणार का अर्पिता ताई, मला काय म्हणायचंय, कामं करा बरं का, आवर्जून कामं करा.
हम्म.
कामं केल्यानं काय होतं सांगू का तुम्हाला, शरीर निरोगी राहतं आपलं.
हम्म. आयुष्य वाढतं.
हा, आयुष्य वाढतं. आणखी ती ह्याची क्षमता असते का, काय म्हणते ती, डोक्याची क्षमता असते का आपल्या मेंदूची, त्याची क्षमता वाढते काम केल्यानं, कळालं का?
हा.
त्यासाठी काम करावं माणसानं जरूर.
तुम्हाला कसं काय माहित? तुम्ही काय काढून बघितला होता काय मेंदू?
अहो तसं नव्हतं म्हणायचं मला.
नाही तसं नाही, म्हणजे तुम्ही बघितला त्यानंतर बोलता हो.
अहो मी बघितलं बघितलं काय तसं काहीच नाही बरं का.
मग तुम्ही म्हणलाच कसं काय?
ती जरा अनुभव,
तुम्हाला काय माहित, तुम्ही काय जादूगर आहे तुम्हाला माहित असं ना?
अहो अनुभव असतो की थोडाफार.
काय अनुभव, कसला अनुभव म्हणायचा असला?
ती होय.
तुम्हाला तुमची काय गरज आहे का आम्हाला सांगायची ते येऊन? आम्हाला कळत नाही का?
अहो तुम्ही रील स्टार आहे म्हणून तुमची मुलाखत मुलाखत.
माणसं नाही का? आम्हाला जीव नाही का? कशाचं रेस्टार आणि फेस्टार इथं काय होईना ना जायना.
अहो मला काय म्हणायचंय, प्रयत्नांत यश असतं, यश असतं व.
काय म्हणूच नका तुम्ही, प्रयत्न आहे ते यश आम्हाला सगळं कळतंय.
हा, मग तुम्ही कशा,
आम्हाला तेवढं कळालं असतं तर यश घेऊन आम्ही कुठल्या कुठे गेलो असतो. तुम्ही इथं लागला सांगायला.
अहो तुम्हाला तेच सांगायला आलो हो मी.
अहो काय सांगणार आहे तुम्ही?
तुम्ही प्रयत्न करा, मला हे म्हणायचे.
प्रयत्न करा काय मग बसून आहे काय आम्ही? प्रयत्न मस्त करून बघितला, काय यश नाही.
यश नाही.
यश बीश काय नसतंय.
अहो कसं असतं सांगू का तुम्हाला, त्यातली त्यात सांगतो तुम्हाला, एकीचं बळ असतं का, ते कुणाला ऐकत नसतं.
आमच्या घरात तर कसली एकी नाही, रोज उठली की भांडण करते ती. आणि काय लागला एकीचं बळण कशाचं बळ?
अहो त्यांचं नाही सांगत तुम्हाला मी, तुम्ही तर काय लगेच घरीच जाता बघा तुमच्या.
मग कशात सांगायला?
मी काय सांगतोय तुम्हाला,
मग आमचं घर आहे म्हणले आम्ही घरी जाणारच ना.
अहो तसं नव्हतं मला म्हणायचं.
मग कसं म्हणायचं होतं?
एकीनं हे केलं का, कामं केली का, म्हणजे तुमच्या मनानं बरं का, हा तर म्हणा की तुमच्या मनानं आणि तुम्ही दोघांनी मिळून कामं केली का तुम्ही, की एकीचं बळ होतंय दोघांचं, बरोबर का?
हा.
मग त्यासाठी तुम्ही उंच शिखर गाठचाल, कळालं का?
पण शिखरावर कसं चढायचं?
बघू बघू आपण काय करू माहिती आहे का, ते शिखरावर कसं जायचं कसं नाही ते तुम्हाला मी सांगतो. पण कसं आहे, त्यासाठी माझा जरा तुम्हाला अनुभव घ्यावा लागेल. घ्याचाल का मग अनुभव?
मग सांगा तर की नाही घ्यायला काय?
बरं बरं चालतं चालतं, तुम्हाला अनुभव सांगतो. कसं माहिती आहे का, जरा वेळ दिला पाहिजे मला, बरोबर का?